शिवसेना चिंचपाडा रोड शाखेच्या वतीने नागरिकांसाठी मोफत कांदे वाटप दिनांक बारा जानेवारी रोजी शिवसेना शाखा चिंचपाडा रोड अय्यप्पा मंदिर शेजारी कल्याणपूर्व येथे आयोजित करण्यात आले शिवसेना संपर्क प्रमुख निरीक्षक प्रशांत काळे माजी नगरसेविका शिवसेना महिला उपजिल्हा संघटक माधुरी प्रशांत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजक विभाग समन्वयक महेंद्र एटमे संयोजक शाखा प्रमुख विशाल वाघमारे यांनी प्रभागातील नागरिकांसाठी मोफत कांदे वाटप करण्यात आले यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी मोफत कांदे वाटपाचा लाभ घेतला यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख निरीक्षक प्रशांत काळे माजी <गणता> सेविका शिवसेना महिला उपजिल्हा संघटक माधुरी प्रशांत काळे विभाग प्रमुख प्रभाग क्रमांक अठ्ठ्याण्णव विजयनगर सत्यवान खेडेकर उपविभाग प्रमुख प्रभाग क्रमांक अठ्ठ्याण्णव विजयनगर महेंद्र एटमे शाखा प्रमुख प्रभाग क्रमांक अठ्याण्णव विजयनगर विशाल वाघमारे तसेच मोठ्या संख्येने शिवसेना कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी उपस्थित होते आपले लोकसभेचे खासदार एकांजी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सा आपण जे कार्यक्रम करत असतो आणि आपले सर्वांचे लाडके सर्वांना माहिती सर्वांचे लाडके आणि झाडाचे कोणतंही काम बोला आणि काम घेऊन जावा असे सांगणारे आणि पूर्णत्स नेणारे आपले प्रशांतजी काळेसाहेब आणि आपल्या लाडक्या माधुरीताई माजी सभापती काही सभा काही समितीच्या सभापती काही समिती सदस्य आणि नगरसेविका यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सर्व कार्यक्रम पार पाडत असतो आधी आपण बघितलेलं आहे आपण आज जवळजवळ पंधरा ते वीस कार्यक्रमांनी का हाती घेतलेले आहेत एवढ्यातूनसुद्धा वेळ काढून आपल्या माधुरीताई काळे आणि प्रशांती काळे मोफत कांदा वाटप आपण दोन किलो प्रत्येकी आपण ठेवलेलं आहे आणि असे समाज आपण कार्यक्रम चालूच राहतात आणि चालूच होती माधुरीताई काळी काळे यांनी मला एक संकल्पना दिली की आपण काहीतरी छोटंसं आपण कार्य करू शकतो का आणि आणि याच्या मार्फत आम्ही मोफत दोन किलो कांदा वाटप आम्ही आज सुरू केलेलं आहे